यंदाच्या वर्षी पावसाचे चांगल्या प्रकारे आगमन झाले असून येवल्यातील ग्रामीण भागात पेरणीयोग्य पाऊस झाल्याने शेतकऱ्यांची खरीप पेरणीची लगबग सुरू आहे. याकरता शेतकरी वर्गाची दुकानात गर्दी झाल्याचे दिसून येत असून यावेळी मका बियाणांच्या किमतीत 200 ते 400 रुपये प्रति बॅग प्रमाणे वाढ झाली असून कपाशी व सोयाबीनचे क्षेत्र घटत असल्याने सोयाबीनच्या बियाणांच्या किमती यंदा कमी झाल्याचे दिसून येत आहे. मका व कांद्याचे क्षेत्र वाढत असल्याने लोकांचा कल मका बियाण्याकडे खरेदीकडे जास्त दिसून येत आहे.
आमच्या भागात यावर्षी पावसाचं आगमन वेळेवर झाल्यामुळे विविध बियाण्यांची अतिशय प्रचंड प्रमाणात मागणी वाढलेली आहे. यावर्षी मार्केटमध्ये मक्याच्या बियाण्याला अतिशय प्रचंड मागणी आहे. सोयाबीन बियाणं, कपाशी याला मागणी कमी प्रमाणात आहे. सोयाबीनमध्ये रेट काहीसे मार्केटला कमी असल्यामुळे सोयाबीनच्या बियाण्याला उठाव नाही आहे, पण मक्याचे भाव हे 2000 रुपये टिकून असल्यामुळे मक्याच्या बियाण्याला उठाव चांगला आहे. यावर्षी विविध कंपन्यांचे बियाणे मार्केटला उपलब्ध असून सरासरी 200 रुपये ते 300 रुपये प्रति बॅगप्रमाणे मका बियाण्याचे रेट वाढलेले आहे. परंतु शेतकऱ्यांची मागणी भरपूर असल्यामुळे त्याला काही अडचण येत नाही आहे बियाणे खरेदीला शेतकऱ्यांना. आणि काही भागामध्ये जवळपास 90 ते 100% पेरणे हा पूर्ण झालेले आहे. काही भागामध्ये 30-40% पेरणे अपूर्ण आहे अजून, काही भागामध्ये पूर्ण झालेलं आहे. ओके. वर्षी पाऊस अत्यल्प असल्यामुळे बियाणे खरेदी कमी होती व बियाण्याचा उठावसुद्धा कमी होता. पण यावर्षी पाऊस चांगला असल्यामुळे बियाण्याची खरेदी जोरात असून बियाण्याचा उठावसुद्धा चांगला आहे. जवळपास यावर्षी असं वाटतंय 80 ते 100% क्षेत्र हे पेरणी खाली येईल, त्यामुळे उत्पन्नात 100% वाढ होईल व मक्याला भाव हे 2000 ते 2200 रुपये मागच्या वर्षीपासून टिकून आहे, वर्षभर टिकून आहे. लोकांचा कल तसं उन्हाळा लाल कांद्याकडे सुद्धा चांगला राहील. येत्या 20-25 तारखेनंतर लाल कांद्याच्या बियाण्याला मागणी राहील, परंतु लाल कांदा बियाणे हे मार्केटमध्ये शॉर्टेज आहे किंवा अत्यल्प प्रमाणात आहे. शेतकरी बांधवांकडे बियाणं तयार झालेलं नाही जास्त प्रमाणात, त्यामुळे लाल कांद्याच्या बियाण्याला उठावसुद्धा चांगला राहील आणि लाल कांद्याचं बियाणंसुद्धा चांगल्या प्रमाणात विकलं जाईल असं वाटतं एकंदरीत मागणी पाहता.
Loknayak news.